पुन्हा 19ची गंमत सांगतो आता. 19ला मला देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, देवेंद्रजींनी सांगितलं की तुला माढ्याला परत उभा राहावं लागेल, आपला आदेश. मग साहेबांची उमेदवारी घोषित झाली. आता ते सर्वेसर्वा तेच असल्यामुळे घोषित झाली. मला साहेबांनी सांगितलं की तुला माढ्याला जायचं आहे, आता उभं राहायचं. जातो साहेब, तर एक राऊंड मारून ये म्हणले. फक्त राऊंड मारून सहकार मंत्री होतो, सहकार विभागाच्या बैठका, कार्यकर्त्याच्या बैठका घेतल्या. मला परत तिथं जावं लागणार, साहेबांनीच माघार घेतली. मी म्हणलं बरं झालं, हा आलो माघारी. हा मी काय पळ काढत नाही, पण हा पक्षाने जो मला सांगायचं काय की माझा तुम्ही अभ्यास करत नाही. मी 98 पासून राजकारणात आहे, पक्ष सांगेल तेच काम करतोय, जे काय असेल ते पक्षाचा आदेश माझ्यासाठी महत्वाचा आहे. असं कुणालाही सांग, प्रत्येक कार्यकर्त्याला, मग तो आमचा बूथ प्रमुख असेल, आमचा शक्ती केंद्र प्रमुख असेल, आमचा मंडल अध्यक्ष असेल, प्रत्येकाला सांगत असतात आता कामाला का बरं जरा, आता निवडणुकाला सगळ्याला सांगत असतात. हा पण आता मी कसं घ्यायचं, मी ठरवायचं. आता सावकाराला बी सांगितलेलं असतंय, अतुल गायकवाडला बी सांगितलेलं असतंय, मला बी 100% 100% पक्षाने जो आदेश देईल, पक्षाने जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी. एक गोष्ट आहे बरं का, हे अशी भाषा मी आज बोलावलोय तुम्हाला, त्यांनी बोलायला नको असते. हा काय असतं, आर्य म्हणलं की कार्य असतं, हे माझं मत आहे बरं का. म्हणजे बाबा असं करू नये, ठीक आहे, केलं असेल एखाद्या वेळेस कोणाचे संबंध असतात, केलं असतं, पण भाजपमुळे निवडून आलो, मग मी पण म्हणू शकतो ना, 200 375 72 मतं होती, भाजप सेनेची किती 70 होती, मग कोणी सहकार्य केलं, अधिकृत आहे की. पण मी कधी म्हणलं का असं केलं, बिचाऱ्याने मदत केलेली असती, लोकांनी केलेली असती, म्हणजे लगेच तुम्ही त्याचं पितळ उघडं करायचं का?